कहते हैं माँ के लिए बेटियां स्वर्ग से आई है, लेकिन सच तो ये है कि माँ की तो वो परछाई है. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी पाटील माझ्या या krushanpadm volgs आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. आजचा आपला व्हिडिओ आहे स्त्री भ्रूण हत्येवर. आमच्या आदरणीय मॅडम ज्योती भावसार ताई, आमच्या मोठ्या भगिनी, यांनी स्त्री भ्रूण हत्येवर छान अशी छोटीशी एकांकिका सादर केलेली आहे. तर आपण देखील तो व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तो व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आपल्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही.
एक स्त्री भ्रूण हत्या या नावाची एक छोटीशी एकांकिका सादर करते.
प्लीज आपण हा व्हिडिओ संपूर्णपणे बघूया. चला तर मग सुरू करूया.
आई, ए आई, अगं इकडे तिकडे काय बघतेस? अगं अगं मी तुझ्या पोटातून बोलतेय. आई, आई, मी एक खळबळजनक बातमी ऐकली ग आणि माझ्या संपूर्ण शरीराचा थरकापच उडाला ग बघ. आई, तुझ्या पोटात मुलीचा अंकुर वाढतोय हे कळलं तुला आणि त्याच क्षणी तू या जगातून येऊ न देण्याचा निर्णय घेऊन टाकलास. माझी प्रेमळ, कोमल, सुमधुर मनाची आई असं काही करेल यावर माझा विश्वासच बसत नाही ग. आई, आई, तुझ्याच रक्तमांसाचा, तुझ्या शरीराचा एक भाग असणारी तुझी ही लाडकी लेक, तिला तू नष्ट करायला निघालीस आई, तिलाच तू नष्ट करायला निघालीस. आई, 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 मला माहिती, आई, मला माहिती, आई, तू सकाळी उठून डॉक्टर काकांकडे जाणार आहेस. आई, डॉक्टर काकांकडची अवजारं खूप तीक्ष्ण असतात ना ग. आई, आई, त्या अवजारांनी माझ्या शरीराचे तुकडे तुकडे आणि शरीराबरोबर माझ्या मनाचेही तुकडे तुकडे होतील ग. आई, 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 नको ग आई, आई मला वाचव ग आई, आई नको जाऊस ग डॉक्टर काकांकडे, आई नको जाऊस ग. अगं आई, तुला माहिती आहे का, डॉक्टर काका तुला जे औषध देणार आहे ना, त्या औषधाने माझा जीव तडफडेल, मी गुदमरेल, माझ्या अंगाची लाही लाही होईल ग आई, आई लाही होईल. आई, आई, मी तुला विनंती करते, आई मला जन्म दे, आई मला जन्म दे ग आई.
आई, ओल्या हातातून साबण जसा निसटावा त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मी तुझ्या गर्भातून लोप पावेल ग आई, आणि तुझं अस्तित्व कमी होईल आई. आई, आई मला जन्म दे, आई मला जन्म दे ग आई. आई, आई, नाही नाही नाही, आई, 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 तू हुंड्याची काळजी करू नकोस आई. आई, अगं मुलगा असलास तर सांभाळलंच असतंस ना ग. मुलगी आहे म्हणून नाकारतेस का ग? नाही आई, मुलीचा द्वेष करू नको आई, मला जन्माला घाल आई. आई, तुझी ही लाडकी लेक, अगं ही कळी आहे, ही लाडकी लेक कळी आहे. <laughs> आई, आई, मला तुझ्या अंगणामध्ये पैंजण घालून नाचायचंय, मला बाबांच्या अंगा खांद्यावर खेळायचंय ग आई, खेळायचंय. म्हणून आई तू मला जन्म दे, म्हणून आई तू मला जन्म दे. अगं मुलगा असलास तर सांभाळलंच असतंस ना गं. मुलगी आहे म्हणून नाकारतेस का मला? मुलगी आहे म्हणून नाकारतेस का आई? आई नको, आई नको, आई मला जन्म दे, आई मला जन्म दे. अगं आई, हुंड्याची चिंता तू करू नकोस आई, हुंड्याची चिंता तू करू नकोस ग आई. आई, मी शिकून मोठी होईल, स्वतःच्या पायावर उभी राहील. आई, थोडे कष्ट तू घे, थोडे कष्ट मी घेते ग आई. मला माहिती आहे समाजातल्या वाईट प्रवृत्तींमुळे कदाचित तू मला यायचं सुद्धा नाकारतेस आई. मला माहिती आहे समाजामध्ये काही नरभक्षक आहेत, पण आई तू ते सोड. आई, ती संपूर्ण जबाबदारी माझी राहील. मी स्वतःचे संरक्षण करण्याचा खूप प्रयत्न करेल आई. आई पण मला जन्म दे आई, तुझ्या विनवण्या करते ग आई, मला मारू नकोस ग, मला जन्म दे ग आई, मला जन्म दे आई. आई, फक्त फक्त 18 वर्ष माझा सांभाळ कर ग, फक्त 18 वर्ष माझा सांभाळ कर आई. तुझी ही लाडकी लेक मोठी होईल ग, तुझ्याही अंगणामध्ये शहनाई वाजेल, माझ्या हातावर मेहंदी काढली जाईल ग, आणि तुझी ही चिमणी भुरकन उडून जाईल. म्हणून आजच तू मला या अंगणात यायचं नाकारू नकोस ग आई, नाकारू नकोस आई. या कळीला फूल बनण्याआधी तोडू नकोस आई. आई मला जन्म दे, मला आई हवी आई, आई मला आई हवी आहे आई. एका कळीची आर्त हाक आई, आई ग आई, प्लीज जाऊ नकोस ग, डॉक्टर काकाकडे जाऊ नको. या कळीला फूल बनण्याआधी तोडू नकोस ग, तोडू नको. धन्यवाद भगिनींनो.